हेलो, और चित्रा जी यहाँ पर आई हुई हैं और मैं उनका शशांक सोसाइटी की तरफ से मैं उनका स्वागत करता हूँ मैं।
तसं तर मी मराठी आहे बरं का सर्वात अगोदर. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. हॅलो, <laughs> गुड इव्हिनिंग. <laughs> सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यासोबत शशांक बिल्डिंग, ओके. तर खूप सुंदर छान वाटतं इथे येऊन आणि बापरे, बघितलं बघितलं तर म्हणजे दंग झाली आहे. खूपच छान खरंच. म्हणजे ते एक छोटीशी बच्ची, वाव, what a performance. आणि तुमचा तर बघून वाव असं नाचायचं मन करत होतं, <laughs> इतकं छान वाटत होतं, एकदम मस्त. आणि खरंच तुम्हाला खूप छान केलं. तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. असंच पुढे प्रगती करा. अजूनही खूप छान, म्हणजे ऑलरेडी आहात छान, पण अजूनही करत राहा, असंच एंटरटेनमेंट करत राहा. त्यासोबत परिचय, मला आवडत नाही आहे परिचय द्यायला, तरी पण देऊ का? <laughs> मी चित्रा दीक्षित, बॉलिवूड फिल्म म्हणून, म्हणजे ठीक आहे, असू दे आता, बॉलिवूड फिल्म स्टार म्हणून पण मला ओळखलं जातं. माझी पिक्चर आहे क्रीना. तसंच त्यासोबत मी बरेचसे क्राईम पेट्रोल्स केलेले आहेत. त्यासोबत ये है मोहब्बतें सिरियल कोणी बघितले आहे का? त्यामध्ये इन्स्पेक्टर जे अन्नू मलिक होती ना, ती मीच, स्टार प्लसवर. सो त्यानंतर माझे स्वतःचे भरपूर गाणे आहेत. एक गाणं आत्ता आहे लेटेस्टमध्ये, पोरं चित्राची दिवाणी झाली. मी सरांना सांगितलं होतं येताना लावलं तर बरं पडेल, म्हणजे सगळ्यांना माहिती पडेल ना कोण आहे मी, हो की नाही? खरं आहे की नाही सर्व सांगा. कोण <laughs> कोण आहे ते माहिती असण्यासाठी असायला हवे की नाही त्यासाठी. तर त्यासोबत कसा विसरू तुला, एक मंजुला हिंदी हॉरर फिल्म पण आहे, तुम्ही बघू शकता यूट्यूबवर. अजून बघ जरा मागवून चित्रा, संगीत मराठीवर हे गाणं आहे माझं. साधी भोळी राधा हे Actress Chitra Dixit ह्या चॅनलवर आहे. आता शॉर्ट फिल्म वगैरे तर बरेचसे आहेत, काही म्हणजे लक्षात येत नाही ह्या वेळेला काय काय सांगू आणि तुमचा टाईम पण वेस्ट करणार नाही आहे फार बोलले तर, कारण मी बोलायला लागले तर फार बोलते, त्यामुळे स्टॉप करते. आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीस देखील खूप खूप शुभेच्छा देते. Thank you so much मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल सर तुमचे पण खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
Chitra Dixit को।